हे काय आणलंय मी पाहिलं का तुम्ही?
चॉकलेट.
काय आहे?
चॉकलेट.
चॉकलेटचा पुडा आहे ना? तुम्ही चॉकलेट कधी वाटता बरं?
बर्थडेला.
तुमचा हॅपी बर्थडे असल्या वाटता की नाही?
हो.
मग
24 तारखेला बर्थडे, 10 दिवस.
हा, 10 दिवसांनी ना?
माझा बर्थडे तर झाला मॅडम.
झाला ना?
माझा पण झाला मॅडम. माझा पण झाला बर्थडे.
चॉकलेट वाटले ना?
माझा
झाला?
माझा आहे.
हो, अरे वा, ठीक आहे. मग आता मी आज तर माझा बर्थडे नाहीये, मग मी चॉकलेट का आणले माहिती का तुम्हाला? का बरं आणले?
वाटायला.
हम्म?
वाटायला.
पण माझा बर्थडे नाही आज, मग मी का आणले?
खायला.
हो, पण मग का आणले मी आजच का आणले माहिती आहे तुम्हाला? आज कोणाचा वाढदिवस होता माहिती आहे का तुम्हाला?
ना.
मी फळ्यावर नाव लिहिलं, सकाळी वाचलं की नाही आपण? आरुषीने वाचलं बघ. आरुषी, ते वाचलं ना तू? दाखव जरा त्यांना ते नाव आपण जे लिहिलं फळ्यावर, असंच दाखव. उभी राहा ना. फळ्यावर काय नाव दिसतंय तुम्हाला बरं? गोपाळ गणेश आगरकर दिसतंय का?
हो.
सुधारकाग्रणी गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म झाला होता 14 जुलै. दिसतंय तिथे तुम्हाला 14 अंक? आणि आज पण किती तारीख आहे?
हो.
14 जुलै. मग आजच्या दिवशी त्यांचा जन्म झाला होता आणि त्यांनी खूप मोठं कार्य केले आपल्यासाठी, आपल्यासाठी खूप झटलेत ते.
जुलै.
मग त्यांचा पण बर्थडे साजरा करूया आज आपण, म्हणून मी चॉकलेट आणले. करायचंय ना साजरा?
हो.
पण त्याच्या आधी मी तुम्हाला त्यांच्याविषयी थोडीशी माहिती, थांबा, त्याच्या आधी मी तुम्हाला त्यांच्याविषयी थोडीशी माहिती देणार आहे.
हाय.
कळलं? ठीक आहे, चालेल. आरुषी बेटा बसून घे इथं, मगाशी बसली तशी. तर गोपाळ गणेश आगरकर यांचा आजच्या दिवशी जन्म झाला होता 14 जुलैला. कधी जन्म झाला होता त्यांचा?
14 जुलै.
सगळ्यांनी बोलायचंय, कधी जन्म झाला होता?
14 जुलै.
1856, 14 जुलै 1856 ला. आणि त्यांचा मृत्यू झाला 17 जून 1895 ला. कधी झाला? 17 जूनला. कधी झाला?
17 जूनला.
पण आज आपण त्यांचा बर्थडे साजरा करण्याच्या निमित्ताने तुम्हाला मी त्यांची छानशी माहिती सांगणार आहे. सगळे ऐकणार का?
हो.
सगळे ऐकणार? नक्की ऐकणार? ठीक आहे.